जनतेचा आवाज जनता लाईव्ह चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सातारा जिल्हा परिषदेच्या औंध गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते योगेशदादा फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या विराट शक्ती प्रदर्शनाने मनीषाताई फडतरे तसेच पंचायत समितीचे उमेदवार मनोज देशमुख, शुभम शिंदे यांचे उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी औंध गटातून महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गटाच्या विकासासाठी, तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, महिलांच्या उन्नतीसाठी योगेशदादा फडतरे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहण्याचे आवाहन ग्रामस्थांनी केले.
ना. ओके. आज अ, राष्ट्रवादी पक्ष घड्याळ चिन्ह आमचं, आम्ही उमेदवार घेऊन अ, आज अ, अर्ज भरायला आले, तर ते आम्हाला भरघोस मतांनी सगळ्यांनी निवडून दे. Thank you.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर येऊ घातलेल्या पाच तारखेच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीनिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्याच्या नेत्या, औंध संस्थांच्या अधिपती श्रीमंत गायत्री पंतप्रधान राणे साहेब यांचा औंध जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार सौभाग्यवती मनीषाताई योगेश फडतरे, सिद्धेश्वर कुरोली पंचायत समिती गणाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय मनोजी देशमुख आणि औंध पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार माननीय शुभमजी शिंदे यांचा या ठिकाणी पक्षाचा अधिकृत उमेदवार दा- उमेदवारी दाखल करण्यासाठी त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो ग्रामस्थ, महिला भगिनी, युवा कार्यकर्ते, शेतकरी वर्ग आणि सातत्यानं दादांच्यावर प्रेम करणारे, घड्यावर प्रेम करणारे, ज्यांना माहित आहे खटाव तालुक्यामध्ये विकासाची खऱ्या अर्थानं गंगा कुणी वा- आणली आणि कुणी वाढवली, त्या सर्वांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. खर तर हे नुसतं सुरुवात आहे. उद्याच्या दहा दिवसामध्ये राणे साहेबांचा खटाव तालुक्यातील राष्ट्रवादी उमेदवारांसाठी झंझावात बघायला मिळेल. यावेळची खटाव पंचायत समिती ज्या पद्धतीने गेली पंचवीस वर्ष राणे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ठेवतात, त्याच पद्धतीने उद्याची होणार निवडणूक, या निवडणूकमध्ये या सात गटातनं राष्ट्रवादीचे उमेदवार झेडपी निवडून जातील आणि चौदा पंचायत समिती गणातनं या ठिकाणी पंचायत समितीचे घड्याळ चिन्हाचे उमेदवार निवडून येतील. इतके ताकदीनं लोक आता स्वतः जागी झालीत. लोकांना माहित आहे ग्रामीण भागाचा विकास कोण करतंय, शेतकऱ्याला पाणी कोण देतंय, युवकांना नोकरी कोण देतंय, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण कोण देतंय. आणि म्हणून आज एवढा पहिल्या दिवशी नुसत्या मोबाईलवर फोनवर जमलेला जनसमुदाय, पुन्हा एकदा मी या ठिकाणी सगळ्या सर्वांचं स्वागत करतो. आमचे पत्रबंध पत्रकार बंधू आहेत, आमचे पोलीस विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत, इतर विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत, सर्वांनी आम्हाला चांगला सहकार्य दिलेला आहे. धन्यवाद.